नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत Gajanann फूड्सचं khaman dhokla. त्याच्यासाठी आपण एका बाउलमध्ये पॅकेटमध्ये आलेले सर्व मिश्रण काढून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये लागेल तेवढं पाणी टाकणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि तसंच पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे. आता आपण साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. पाणी चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर एका ताटामध्ये थोडंसं आपण तेल लावून आपण मिक्स केलेलं मिश्रण ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि हे मिश्रण आपल्याला हाय फ्लेमवर वीस मिनटं तसंच वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. फोडणीसाठी मी एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी, कढीपत्ता, मिरची आणि पाणी टाकून चांगल्या प्रकारे हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तेवढा तुम्ही साखरेचा वापर करू शकता. आणि मिश्रणाला चांगल्या प्रकारे उकळी येऊन द्यायची आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता आपला dhokla चांगल्या प्रकारे स्पंजी झालेला आहे आणि आपण आता केलेली फोडणी त्याच्यावर टाकून देणार आहोत. तुम्हाला हवं असेल त्या आकारामध्ये dhokla तुम्ही कट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.